मित्रांनो बघा, आज एकने मित्रांनो बघू शकता समोर आहे सरपंच हरिग्रामकरांचा आणि त्याचा पायरा आहे. आज एक मे अ, निमित्त एक भव्य दिव्य एक मैदान झाला होता, उसटणे मैदान मैदान झाला होता आणि तिथे गुलाल अ, घेतलेला आहे सरपंचनी आणि कोण आहे याचं नाव अ, मित्र मित्रांनो मुरले आणि सरपंच गुलालाचा मानकरी झाला बघू शकतात. आता संध्याकाळचा टायमिंग आहे आणि निवांतपणे तशी अड्ड्यामध्ये आपण अ, त्यांना दावून ठेवलेले बघू शकता. आता चारा वगैरे टाकलाय मका, दोघं दोन्ही पण खातात. आणि इकडं आता बघू शकता मित्रांनो, बघा वरती बघू शकतात तुम्ही, आमच्या गावातील पोरं आहेत आणि त्यांना विचारू आपण. आज एक मेच्या निमित्त इथेशी आले होते अं, उसटणे येथे, तर तुम्हाला कसं वाटतंय आज इथे येऊन?
आज आमच्या बैलाने गुलाल घेतला, आम्हाला चांगला वाटतं कारण की आमचा बैल पायऱ्याला होता, आमचा बैल चांगला पळाले.
आज पायऱ्यामध्ये कोण होता आणि कशी गाडी पडली?
पायऱ्यामध्ये उंबर उंबऱ्या बैल होता.
हो, उमऱ्या बैलाचं नियोजन वगैरे कसं केलं होतं? आज एक मे निमित्त एक भव्यदिव्य मैदान पण होता आणि मैदानामध्ये आकर्षित बक्षीस देखील होते आज.
अं, आमच्या बैलाला आम्ही थोडा आराम दिलता, मऊ मध्ये पण नव्हता नेला कारण की एक मे साठी आम्हाला गारच होता बैल, म्हणून आम्ही आजचा नियोजन आमचा टाईट होता कारण की
आणि अं, तुम्हाला येऊन इथे कसं वाटतं आज इथे मऊ आड- आप- अ, तुम्हाला कसं वाटतं इथेशी म- अ, उसाटणे मैदानावरती येऊन?
उसटण्याचं नियोजन कारण की चांगलं असतं, बक्षीस सारे खूप असतं, म्हणून भारी वाटतं या अड्ड्याने यायला.
आ, तुमच्यासोबत कोण कोण आलाय?
कोण कोण सगळं मित्र बरोबर आहेत आमचे.
अ, आज ड्रायव्हर कोण होता गाडीवर आणि गाडी कशी पळाली?
ड्रायव्हर मनोज ड्रायव्हर आकुर्ली.
मनोज ड्रायव्हर. कशी गाडी पळाली?
आज अं, ह्यो आपला सरपंच आणि उमऱ्याची गाडी पळाली.
आता पुढचं नियोजन वगैरे कुठं असेल, काय सांगशील?
पुढचा नियोजन आता अड्डा असेल तसा ववल्याला आता
ओवल्याला किती तारखेला?
अकरा तारखेला.
मित्रांनो बघा, अ, अ, भूमिकने आपल्या थोडीफार माहिती दिली, भूमिकने आपल्याला माहिती दिलेली मस्त की. धन्यवाद भूमिक.